नमस्कार. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कार्यालय इमारत, शिवाजीनगर, पुणे चार यांचे प्रसिद्धीपत्रक आहे. संदर्भ: शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस अधिसूचना. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी ही दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेचे प्रवेशपत्र गुरुवार दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता संबंधित शाळेच्या लॉगिनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मुख्याध्यापकाने प्रवेशपत्राची प्रिंट काढून तात्काळ सर्व परीक्षार्थींना वितरित करावे. सर्व परीक्षार्थी व पालक यांनी शाळा मुख्याध्यापकाकडून प्रवेशपत्र प्राप्त करून घ्यावे, असे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.